नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कृतिका फॅशन मराठी मध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आपण मापाच्या ब्लाऊजून आपल्याला कशा पद्धतीने मापं घ्यायची आहे ते बघणार आहोत. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये नवीन पद्धतीने मापं कसे काढायचे आहे हे सुद्धा बघणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. तर त्याआधी आपल्याला सर्वात आधी हे सर्व मेजरमेंट लिहून घ्यायची आहे. तर बघा, उंची, छाती, कमर, शोल्डर, डॉट पॉइंट, बाही उंची आणि बाही रुंदी हे सर्व तुम्हाला सर्वात आधी नोट करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला सर्वात आधी ब्लाऊज मापं काढताना उंची मोजायची असते. चला तर मग आपण सुरुवात करूया. तर बघा, सर्वात आधी ब्लाऊज अशा पद्धतीने उलटा ठेवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर शोल्डरहून टेप ठेवायचा आहे आणि थोडंसं असं ब्लाऊज प्रेस हाताने ओढायचं आहे, म्हणजे असं प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघायचं आहे, उंची आलेली आहे आपली 13.5 इंच. तर बघा, आपली ब्लाऊजची उंची आलेली आहे 13.5 इंच. तर आपल्याला 1+ ॲड करून म्हणजेच 14.5 इंच उंची घ्यायची आहे. हे कॉमन आहे, म्हणजे हे कंपल्सरी आहे. तुमची जी ब्लाऊजची उंची आलेली असेल तर तुम्हाला प्रत्येक ब्लाऊजसाठी किंवा प्रत्येक मापासाठी 1 इंच उंचीसाठी हे मार्जिन वाढवावंच लागतं. तर आता आपण छाती मोजूया. तर बघा, छाती मोजण्यासाठी व्यवस्थित असे ब्लाऊजच्या हुका किंवा बटन लावून घ्यायचे आहे. तुम्हाला ब्लाऊज व्यवस्थित अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे आणि नंतर असा 1/4 भाग मोजून घ्यायचा आहे. थोडंसं असं ब्लाऊज तुम्हाला प्रेस करून घ्यायचं आहे. तर बघा, आपली छाती आलेली आहे 8 इंच, म्हणजेच आपली टोटल छाती आहे 34 इंच, तर सॉरी 32 इंच, 8 चूक 32, तर 32 इंच आपली छाती आहे. तर तुम्हाला बघा 32 इंच करायचं, नंतर एक त्याचा चौथा भाग करायचा. त्यापेक्षा सरळ सरळ काय करायचं आहे माहिती आहे का? तर बघा, त्यापेक्षा आपल्याला सर्वात आधी एक अशा पद्धतीने एक चौथा भाग मोजून घ्यायचा आहे आणि त्याच्यामध्ये शिलाई मार्जिनमध्ये ॲड करायचा आहे. तर 32 घ्या, त्याचा अर्धा करा, एक चौथा भाग करा, असं तुम्हाला बिलकुल करायची गरज नाही. तर बघा, छातीचा भाग एक आलेला आहे आपला 8 इंच, तर त्याच्यामध्ये आपल्याला 1.5 इंच शिलाई मार्जिन मिळवायचं आहे, तर होतं 9.5 इंच.
तर बघा खूप सोपं आहे, तुम्हाला कॅल्क्युलेशन लावायची सुद्धा गरज नाही. नवीन जर तुम्ही शिकत असाल, तुम्हाला मापं काढायला अवघड जात असेल तर तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे हा व्हिडिओ. तर व्हिडिओ न स्किप करता शेवटपर्यंत बघा. तर बघा आता कमर जशा पद्धतीने आपण छाती मोजलेली आहे तशाच पद्धतीने आपण कमरसुद्धा मोजून घेऊया. तर बघा तसंच आपल्याला टेप सरळ खाली घ्यायचा आहे आणि बघायचं आहे कमर किती आलेली आहे. तर आपली कमर आलेली आहे 6 इंच. तर बघा 6 इंच आपली कमर आलेली आहे. तर म्हणजे टोटल आपली कमर आहे 24 इंच. बारीक बार बार दोन्ही म्हणजे 6 चूक 24. तर 24 नाही घेता आपल्याला सरळ जी कमर आलेली आहे आपली तर 6 इंच कमर आलेली आहे. तर बघा त्याच्यामध्ये आपल्याला 1 इंच डॉटसाठी घ्यायचं आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी, नंतर 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर आपलं टोटल होतं, तर आपल्याला कमर टोटल घ्यावी लागणार आहे 8.5 इंच. तर बघा 1 इंच डॉटसाठी आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी. तर आपल्याला टोटल कमरेच्या इथे मार्जिन घ्यायचं आहे 8.5 इंच. तुमचं ब्लाऊज असंच मापं घ्यायचे आहे, कोणाची चेस्ट जास्त येईल, कोणाची उंची जास्त येईल. फक्त तुम्हाला जे मी जेवढं शिलाई मार्जिनसाठी सोडायला लावत आहे तेवढंच सोडायचं आहे. तुमचं बाकीचे माप असणार आहे तेच असणार आहे. तुमचं ब्लाऊजचे मापे काढायला खूप सोपे आहे. मी अशाच पद्धतीने ब्लाऊजचे मापे काढत असते, तर तुमच्यासाठी खूप सोपं आहे हा व्हिडिओ. तर व्हिडिओ नक्की न स्किप करता परत सांगते शेवटपर्यंत बघा. तर बघा आता आपण शोल्डर मोजूया. शोल्डरचं सुद्धा खूप सोपं आहे. तर बघा व्यवस्थित आता आपली शोल्डर आपल्याला मोजायचं आहे. या जी बाही आपण जॉईन केलेली आहे इथपासून तर दुसरी जिथपर्यंत आपली बाही जॉईंट आहे तिथपर्यंत. तर बघा तर आपला शोल्डर आलेला आहे. व्यवस्थित असं ठेवायचं आहे तुम्हाला टेप, जी बाही आपण जॉईन केली आहे दुसऱ्या बाहीपर्यंत. तर शोल्डर आलेला आहे आपलं 10 इंच. बघा 10 इंच आपलं शोल्डर आलेला आहे. तर 10 मध्ये आपल्याला बघा 10 आपलं शोल्डर आलेलं आहे. 10 मध्ये आपल्याला 1 प्लस ॲड करायचं आहे तर होतं 11 इंच आणि आपल्याला 11चं अर्ध घ्यायचं आहे तर 5.5 इंच. तर आपल्याला 5.5 इंच शोल्डर घ्यायचा आहे. तर बघा शोल्डर घेण्यासाठी मी अजून एक ट्रिक सांगते. तर बघा आता 5.5 इंच तुम्हाला शोल्डर घ्यायचा आहे. जर तुमचा डीप गळा असेल तर आता हा गळा किती आहे आपला पाठीमागचा, तर आपण बघूया.
तर बघा हा आहे आपला 11 इंच गळा. तर तुमचा 10, 10च्या समोर आता 11, 12 आणि 13 जर तुमचा ब्लाऊजचा गळा तुम्हाला अजून डीप गळा घ्यायचा असेल तर तुम्हाला शोल्डर याच्यामध्ये परत 2 सूत कमी करायचा आहे, म्हणजे घ्यायचा आहे 5.25 इंच. तर बघा ही 5.5 आहे तर 5.25 इंच तुम्हाला इतकं घ्यायचं आहे. बघा 5 इंच आणि 2 रेषा, 5.5 म्हणजे इथं येतं आणि 5.25 म्हणजे 2 सूत. तर तुम्हाला अशा पद्धतीने ही ट्रिकसुद्धा खूप महत्त्वाची, ब्लाऊजचे मापं मोजताना ब्लाऊज कटिंग करताना मापंसुद्धा खूप महत्त्वाचे असतात. तर हे तुम्ही अगदीच लक्ष, आता आपल्याला मोजायचं आहे डॉट पॉईंट. तर बघा डॉट पॉईंट कशा पद्धतीने मोजायचा आहे, व्यवस्थित असं सरळ ब्लाऊज ठेवून घ्यायचा आहे तुम्हाला आणि नंतर शोल्डरवर टेप ठेवायचा आहे. आणि बघा अशा पद्धतीने डॉट पॉईंट मोजायचा आहे. तर आपला ब्लाऊजचा डॉट पॉईंट आलेला आहे. बघा व्यवस्थित बघायचा आहे डॉट पॉईंट, हा आपला इथे डॉट पॉईंट येतो. तर आलेला आहे आपला डॉट पॉईंट 10 इंच. बघा जिथं आपला पप क्रिएट होतो ब्लाऊजला, तिथे पप क्रिएट होतो, तिथं असतो आपला डॉट पॉईंट. तर तुम्हाला कटोरीचं मोजायला खूप सोपं जाईल, म्हणजे आपला कटोरीचा जिथे टक्स असतो तिथे आपला डॉट पॉईंट होतो. तर प्रिन्सेस कटचं सुद्धा आपलं जिथं पप क्रिएट होतो, बघा इथे पप क्रिएट होतो आहे आपला, तर आपला डॉट पॉईंट आहे 10 इंच. तर 10 मध्ये आपल्याला अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये ॲड करायचा आहे. तर डॉट पॉईंट घ्यायचा आहे 10.5 इंच, म्हणजे अर्धा इंच का, तर आपला अर्धा इंच शोल्डरमध्ये कपडा गेलेला आहे, त्यामुळे आपल्याला आणि कटिंग करताना सुद्धा आपल्याला 10.5 घेतलं तर आपलं डॉट पॉईंट येणार आहे. नंतर तयार कपडा झाल्यावर जो आपण शोल्डर अर्धा इंचाचं जॉईन करतो तिथे आपल्याला अर्धा इंच आपला कपडा लागणार आहे, त्यामुळे आपल्याला अर्धा इंच इथे वाढून घ्यायचा आहे. तर बघा आता आपल्याला बाहीची उंची मोजायची आहे. तर बाहीची उंची बघा कशा पद्धतीने मोजायची आहे. तर व्यवस्थित असं ब्लाऊज धरायचं आहे तुम्हाला आणि हे बघा इथून शोल्डरपासून जिथून आपली बाही जॉईन झालेली आहे तिथपासून अशा पद्धतीने तुम्हाला टेप ठेवायचा आहे आणि व्यवस्थित असं थोडंसं बाही अशी प्रेस ओढायची, जास्त अगदी जास्तच नाही, अशी थोडीशी किंचित ओढायची, म्हणजे जेणेकरून आपल्याला जे हवं ते माप येऊन जाईल. तर आपली बाहीची उंची आलेली आहे 4.5 इंच. तर तुम्हाला कटिंग करताना अर्धा इंच बाही वाढून घ्यायची आहे. तर आपल्याला हवी आहे बाही घ्यायची आहे 5 इंच, आपण अर्धा इंची वाढून घेत आहोत. तर बघा बाही रुंदी, आता बाही रुंदी बघा, हवं तर आपण ब्लाऊज उलटं करून घेऊया, म्हणजे तुम्हाला अजून सोप्या भाषेत कळेल. हे बघा अशा पद्धतीने, हे बघा आपला दंडघेर म्हणजेच बाहीचा दंडघेर आहे आपला 5 इंच. तर बघा 5 इंच बाहीचा दंडघेर आहे, तर त्याच्यामध्ये तुम्हाला 1.5 इंच शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. तर होतं आपलं तुम्हाला हवं 1.5 किंवा 2, तुम्हाला जशी शिलाईला कपडा लागतो त्याप्रमाणे तुम्हाला शिलाई मार्जिन ॲड करायचं आहे. तर आपण 5 आलेले आहे आपली बाहीचा दंडघेर म्हणजे बाहीची रुंदी आलेली आहे आपली 5 इंच. तर आपल्याला घ्यायचं आहे 1.5 इंच मार्जिन म्हणजे 6.5 इंच. तर बघा मी अगदी तुम्हाला खूप सोप्या भाषेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर तुम्हाला कुठं अडचण आलेली असेल तर तुम्ही मला कमेंट करून सांगा, तीसुद्धा मी तुमची अडचण सोल्व करण्याचा प्रयत्न करील. आणि तुम्हाला जशा पद्धतीने व्हिडिओ हवा आहे त्याचीसुद्धा तुम्ही कमेंट करा, नाहीतर तुम्हाला वेगळा जरी व्हिडिओ एकदा ब्लाऊज कटिंग किंवा कशात अडचण येत असेल तर तुम्ही कमेंट करून सांगा, तशा पद्धतीने मी तुमच्यासाठी परत व्हिडिओ घेऊन येईल. धन्यवाद. आणि महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा.